नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू झाली आणि उद्या किंवा परवा आता एका दिवसावरती आपला इयत्ता दहावी गणित भाग एक चा पेपर येऊन ठेपलेला आहे आणि या पेपरच्या अनुषंगाने चार मार्कांना नेमके कुठले प्रश्न येतात त्यावरती थोडीशी चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, जाऊयात पुढं. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, चार मार्कांच्या प्रश्नांच्या संदर्भात जर आपण विचार केला, HOTS प्रश्न जे चार गुणांसाठी येतात, प्रश्न क्रमांक चौथा जो आहे, प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये चार मार्कांचे तीन प्रश्न विचारले जातात आणि तीन पैकी आपल्याला दोन प्रश्नांची उत्तरं लिहायची असते. तर इथं नेमकी कुठल्या प्रकरणातले प्रश्न येऊ शकतात, म्हणजे सर्व चार मार्कांच्या प्रश्नांची तयारी करण्यापेक्षा, सर्व प्रकरणांवरती भर देण्यापेक्षा नेमकी अशी कुठली प्रकरणं आहे की ज्या प्रकरणामध्ये मधील चार मार्काचे प्रश्न दरवर्षी येतात आणि नेमके कुठल्या प्रकारचे येतात. तर बघा मित्रांनो, मागच्या जुन्या सगळ्या आठ नऊ प्रश्नपत्रिका मी मागच्या आठवड्यामध्ये चाळलेल्या आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की नेमक्या कुठल्या प्रकरणावरती चार मार्काला प्रश्न विचारले जातात दरवर्षी. तर बघा मित्रांनो, दरवर्षी जर आपण विचार केला तर पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण आणि तिसरं प्रकरण ही तीन प्रकरणं बघा लक्षात घ्या बरं का. आतापर्यंत जितक्या बोर्डाच्या परीक्षा होऊन गेलेल्या आहेत त्या प्रत्येक परीक्षेमध्ये पहिल्या तीन पैकी दोन प्रकरणांवर शंभर टक्के चार मार्काला प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणजे पहिलं प्रकरण म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे linear equation in two variable, दुसरं प्रकरण क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे वर्ग समीकरण आणि तिसरं प्रकरण अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे म्हणजे अंकगणिती श्रेणी. या तीन प्रकरणांपैकी दोन प्रकरणांवर शंभर टक्के प्रश्न विचारले गेले चार मार्काला. आणि एका वर्षी तर असं झालं, काही एक दोन तीन वर्षी तर असं झालंय की तिन्हीच्या तिन्ही प्रकरणांवरती चार मार्काला प्रश्न विचारला गेलेला आहे. तर ही तीन प्रकरणं चार मार्कांच्या प्रश्नांसाठी खूप महत्वाची आहे आणि शेवटचं जे सांख्यिकी प्रकरण जे आहे ते खूप महत्वाचं आहे चार मार्कांच्या प्रश्नांसाठी, कारण सांख्यिकी प्रकरणातले सुद्धा बरेचसे प्रश्न चार मार्कांना आतापर्यंत येऊन गेलेत. मग याच्यामध्ये नेमके कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात? आता पहिलं जे प्रकरण आहे त्या पहिल्या प्रकरणामध्ये चार मार्काच्या लायकीचे प्रश्न कुठले? तर बघा, पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे जे काही प्रश्न शाब्दिक आलेख, पहिली पहिली गोष्ट आलेख पद्धत, समीकरण आलेख पद्धतीने सोडवा, हा प्रश्न चार मार्काला येऊ शकतो. किंवा बाबा एक एक आलेख काढा, तो आलेख काढल्यानंतर अमुक अमुक एका समीकरणाचा आलेख काढा, तो आलेख एक्स आणि वाय अक्षाला जिथं छेदतो त्याला दोन नावं द्या त्या बिंदूंना आणि तिथं जो त्रिकोण तयार होतो त्याचं क्षेत्रफळ काढा. अशा प्रकारे आलेखावर आधारित एक प्रश्न असतो.
किंवा तुम्हाला एखादं शाब्दिक गणित जे आहे ते शाब्दिक गणित येऊ शकतं, वेळ वेग अंतराशी रिलेटेड जे शाब्दिक गणित आहे तर त्या शाब्दिक गणितांची थोडीशी तयारी करा. पुस्तकामध्ये सोडवून दिलेली जी काही शाब्दिक गणित आहेत या पहिल्या प्रकरणातली तर ती सुद्धा समजून घ्या. आणि त्याचबरोबर सराव संच एक पॉईंट चार जो आहे त्याच्यामध्ये काही गणित आहेत चार पाच, तर ती गणितं थोडीशी समजून घेणं गरजेचं आहे. या प्रकारची काही गणितं तुम्हाला चार मार्काला पहिल्या प्रकरणातली येऊ शकतायत. आता दुसरं जे प्रकरण आहे या दुसऱ्या प्रकरणातले चार मार्काला येणारी गणितं कुठली असू शकतात, तर दुसऱ्या प्रकरणामधली चार मार्काला येणारी गणितं म्हणजे शाब्दिक गणितं असतात. म्हणजे दुसऱ्या प्रकरणात शाब्दिक गणितच असतं की जे चार मार्काला येत असतं. आता तिसरं जे प्रकरण आहे त्या तिसऱ्या प्रकरणाचा जर विचार केला तर तिसऱ्या प्रकरणामध्ये काय होतं की बऱ्याचदा जे प्रश्न येतात चार मार्काला जर आला तर ते एखादं शाब्दिक गणित असतं. आणि हे शाब्दिक गणित कुठलं असतं, शक्यतो शेवटचा जे काही सराव संच आहे तुमचा तीन पॉईंट चार त्याच्यातलं एखादं असू शकतं. परंतु त्याच्यातलं जरी आलं तरी त्याच्यामध्ये आकडे बदलतील, नावं बदलतील आणि एखाद्या प्रश्नामध्ये थोडासा बदल होऊ शकतो. आणि संकीर्ण प्रश्नसंग्रह जो आहे जो आहे तो तुमचा तीन, तर त्यातले काही प्रश्न विचारले जाऊ शकतात तीन मार्काला अरिथमॅटिक प्रोग्रेशन मधल्या. आणि आता सांख्यिकी प्रकरण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. सांख्यिकी प्रकरणामध्ये तीन चार मार्काला विचारला जाणारा जो प्रश्न आहे दरवर्षी विचारला जातो किंवा बऱ्याचदा विचारला गेलाय, तो म्हणजे आयतालेख काढा, म्हणजे pie pie diagram, draw pie diagram, pie diagram म्हणजे आयतालेख काढा हा प्रश्न खूप वेळा चार मार्काला आलाय. त्याचबरोबर मागच्या वर्षी वारंवारता बहुभुज आला होता, फ्रिक्वेन्सी कर्व वगैरे तो असतो ना तो, तर वारंवारता बहुभुज जो आहे त्याची सुद्धा तयारी करा. आणि त्याचबरोबर या प्रकरणाची बाकीच्या दृष्टिकोनातून पण विचार करा, जसं वृत्तालेख काढा म्हणजे पाय चार्ट आहे तो आहे, म्हणजे हिस्टोग्राम बरं का, आयतालेख म्हणजे हिस्टोग्राम काढणे. त्याचबरोबर पाय चार्ट म्हणजे वृत्तालेख आहे काढायला सांगितला जातो, त्या प्रकारचा एक प्रश्न असतो. त्याचबरोबर या प्रकरणातले सुरुवातीचे काही महत्वाचे सराव संच आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मध्य काढा, मध्यक काढा, बहुलक काढा म्हणजे मीन, मोड, मीडियन या प्रकारची जी काही गणित आहे तर त्यांचा सुद्धा सराव आपल्याला चांगला असला पाहिजे. म्हणजे एकंदरीत चार गुणांच्या प्रश्नांसाठी पहिलं, दुसरं, तिसरं आणि शेवटचं प्रकरण ही प्रकरणं जास्त महत्वाची आहे आणि या प्रकरणाचा तुम्ही नक्कीच अभ्यास करा. आता पुढचा मुद्दा आहे की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले जे काही महत्वाचे हॉट्सचे प्रश्न आहे तर त्याची सुद्धा तयारी करा. तर त्या संदर्भात ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेली आहे. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या हॉट्स प्रश्नांची एक व्हिडिओ बनवले, त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही थोड्या वेळाने ती बघून घ्या, जेणेकरून तुमची हॉट्सच्या प्रश्नांची चांगली तयारी होईल. आता एक इम्पॉर्टंट गोष्ट, हॉट्स प्रश्न तर बाजूला ठेवा, परंतु काही विद्यार्थ्यांचा गणिताचा अभ्यास काहीच झालेला नाहीये आणि आणि आता या कमीत कमी दिवसामध्ये मला गणितामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत, तर त्यासाठी आपण एक कोर्स बनवलाय गणित विषयाचा आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. आणि हा जो कोर्स आहे ना मित्रांनो, या कोर्समध्ये काय आहे, या कोर्समध्ये प्रत्येक प्रकरणावर आपण तीन ते चार व्हिडिओज बनवलेले आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले जे काही महत्वाची गणित आहेत तर त्या गणितांवर आपण त्या व्हिडिओजमध्ये चर्चा केलेली आहे. ओके, आणि त्याचबरोबर इतरही खूप चांगले नोट्स आहेत, महत्वाच्या सूत्रांवरती सुद्धा त्या कोर्समध्ये चर्चा केली आहे. जर तो कोर्स जर तुम्ही परचेस केला तर तुमचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो आणि चांगले मार्क तुम्हाला मिळू शकतात. तर हा कोर्स जो आहे याची प्राइस जर बघायला गेलं तर ती चारशे नव्याण्णव रुपयाला आहे, परंतु आता परीक्षा आहे त्यामुळे हा कोर्स तुमच्यासाठी फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स जो आहे तो परचेस करू शकताय. तर तुम्ही आपल्या ॲपवरती जा, Creative Math Marathi app play स्टोअरला पण मिळेल, व्हिडिओच्या खाली पण लिंक आहे, त्या ॲपवरती जा आणि हा जो कोर्स आहे परचेस करा आणि अभ्यास करा. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.